shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्ममालिक बाल संस्कार शिबिर 2024. तब्बल 13 विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स, क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ, कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स आणि अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारं देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, 1500 CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉटेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री व बरेच काही. आजच आपल्या पाल्याचे नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर 9582263875वर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी 1 दाबा. जागा मर्यादित.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील दिल्ली गेट येथे आयोजित करण्यात आलेल्या भीम उत्सव कार्यक्रमात शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास दोन गटात तुफान हाणामारी झाली. यात तिघेजण जखमी झाले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू होते. विजय पठारे, एकनाथ हरिभाऊ गायकवाड यासह आणखी एक अशी जखमींची नावे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीम उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अचानक दोन गटात वाद होऊन त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. सदर घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांसह मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. शहरापासून काही अंतरावरच असलेल्या वडगाव गुप्ता येथील भूखंडावर ताबा घेत 2 लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना 16 ते 30 मार्च दरम्यान घडली आहे. या प्रकरणी नवनाथ बाळासाहेब कराळे यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात शुक्रवारी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उन्हाळ्यात तापमानाचे प्रमाण वाढले की आगीच्या घटना वाढतात. आग एका ठिकाणी लागली तरी त्याची धग परिसरात पोहोचून मोठे नुकसान होते. या घटना टाळण्यासाठी व्यावसायिक आस्थापनांनी वर्षातून किमान एकदा तरी आपल्या इमारतीतील अग्निसुरक्षा व्यवस्थेचे परीक्षण करणे बंधनकारक आहे. नगर शहरात मात्र हॉस्पिटल आणि काही मोजक्याच आस्थापना वगळता इतरांनी फायर ऑडिट नियमाला काडी लावली आहे. महापालिकेकडे असलेल्या नोंदीनुसार नगर शहरात 13,850 व्यावसायिक आस्थापना आहेत. यात हॉस्पिटल, हॉटेल, मंगल कार्यालये, विविध दुकाने, शासकीय निमशासकीय कार्यालये, शॉपिंग मॉल, चित्रपटगृह, सभागृह, कारखाने, वाहन विक्री, सोन्याचे दालने आदींचा समावेश होतो. यापैकी अवघे 5% आस्थापनांकडे अग्निसुरक्षा यंत्रणा कार्यरत असून ते नियमित फायर ऑडिट करून मनपाला अहवाल सादर करतात. कोट्यवधीच्या इमारतीत व्यवसाय करणाऱ्या उर्वरितांनी या नियमाला अक्षरशः तिलांजली दिली आहे. ahmednagar येथील रेल्वे स्टेशन रोडवरील आगरकर मळा परिसरातील Shanti department and general store फोडून चोरट्यांनी 20 हजारांची रोकड चोरून नेली. ही घटना बुधवारी घडली. याबाबत अनिल बाबूलाल कटारिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोऱ्या घरफोडीचे सत्र सुरूच असून यापूर्वी झालेल्या घरफोडीचाही अद्याप तपास लागलेला नाही. शहरातील कोटला परिसरात असलेल्या ईदगाह मैदानाच्या संरक्षण भिंतीलगत असलेल्या महापालिकेच्या विद्युत खांबावर विनापरवानगी पॅलेस्टाईनचा झेंडा लावण्यात आल्याचा प्रकार घडलाय. पोलिसांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर झेंडा उतरविण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महापालिकेचे कर्मचारी मुजम्मिल राजू पठाण यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला आहे. कोतवाली व तोफखाना पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत झेंडा खाली उतरविला आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.